ती सुद्धा IAS झालेली आहे. मुस्लिम समूहाचं ज्यांचं आधी प्रतिनिधित्व नव्हतं त्यांचं प्रतिनिधित्व अलीकडच्या काळामध्ये वाढायला लागलेलं आहे. आता एक पोस्ट व्हायरल होते की मेंढपाळाचा मुलगा IPS झाला. 2015च्या बॅचमध्ये माझा विद्यार्थी डॉक्टर रामदास भिसे, तो सुद्धा सेम बॅकग्राऊंड असलेला, म्हणजे त्याचे पण वडील म्हणजे मेंढपाळच होते, फक्त त्याचा तेव्हा गाजावाजा झाला नाही. तो आता इंडियन रेल्वे ट्रॅफिक सर्व्हिसेसमध्ये पुणे रेल्वे डिव्हिजनचा सिनियर डिव्हिजनल पर्सन मॅनेजर आहे. तुमच्याकडे जर पॅम्पलेट असतील तर त्याच्यात त्याचा फोटो आहे माझ्यासोबतचा. ओके, तर तो 2015चा आहे. त्याची पण बॅकग्राऊंड सेमच, म्हणजे त्याचे वडील अशिक्षित, निरक्षर, न शिकलेले, त्यांनी KEM मधून MBBS केलं आणि तो 2015ला सिलेक्ट झाला. पण आता सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट व्हायरल होतात, अनेक गोष्टी व्हायरल होतात. तर या जसं डोनेचं झालं तसं त्या रामदासचं काही झालं नाही आणि त्याची परिस्थिती बदलली आता.
ज्या ज्या देशामध्ये कायदे प्रशासन नाही त्या देशाचे अधोनात हाल झालेत. आपण मागील काळामध्ये बघितले, अफगाणिस्तान असेल किंवा इतर देश असतील.
धन्यवाद सर, धन्यवाद. अरे नका बदलू, नका बदलू घटना तिचे, नको मोजमाप, कारण तो लिहिणारा होता तुमच्या बापाचा बाप, तो लिहिणारा होता तुमच्या बापाचा बाप. धन्यवाद.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. माझं नाव सिद्धार्थ दिलीप गायकवाड. वाडा तालुक्यातील चिखली या गावातून मी आलो आहे. एक विचारांची कविता आहे. ज्या विचारांनी आम्हाला मोठं केलं ते विचार आम्ही कुठेतरी विसरत चाललो. त्या विचारांना जिवंत ठेवण्यासाठी आणि जे झोपले त्यांना जागे करण्यासाठी ही विचारांची कविता आहे. ज्यांनी उद्धार केला साऱ्या जगाचा, ज्यांनी उद्धार केला साऱ्या जगाचा, आज वापर होत आहे त्यांचा आणि त्यांच्या विचारांचा. ज्यांनी उद्धार केला साऱ्या जगाचा, आज वापर होत आहे त्यांचा आणि त्यांच्या विचारांचा. जागोजागी आज सारे महापुरुष वाटले, जागोजागी आज सारे महापुरुष वाटले, तो तुझा आणि हा माझा, निळा तुझा आणि भगवा माझा, नुसते भांडण सुटले. नोट घ्यायची की चेक घ्यायचा आम्ही हाच विचार करतो आणि निवडणूक आली की मात्र आम्हाला महापुरुष आठवतो. आता ना खायचं ना कुणाला खाऊ द्यायचं, जगाला उठून सांगतो. आता ना खायचं ना कुणाला खाऊ द्यायचं, जगाला उठून सांगतो. पण निवडणुकीच्या आदल्या दिवशी खिसे भरून भरून घरी येतो.
न्यायासाठी लढणारे ते न्याय देऊन गेले, परंतु तुम्हा आम्हाला अजूनही कळलं नाही की त्या महापुरुषांनी तुमच्या आमच्यासाठी काय काय केले. अनेकांना असं वाटेल की आम्ही एकत्र नाही का? आहोत आम्ही एकत्र. स्वार्थासाठी आम्ही सारे एकत्र येतो, स्वार्थासाठी आम्ही सारे एकत्र येतो, परंतु शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, मात्र घरीच ठेवून जातो. डोक्यावर घेणारी आजची तरुण पिढी त्या विचारांना डोक्यात कधी घेणार की महापुरुषांच्या नावावर नुसते बंगले बांधत राहणार. एक होतो आम्ही सारे, एकत्र होतो, एक होतो आम्ही सारे, एकत्र होतो, परंतु आता पैसा सत्ता दिसली की धावत धावत जातो. बस झालं, बस झालं, आता सगळं संपूया, बस झालं, आता सगळं संपूया. प्रत्येकाच्या मनामध्ये ती क्रांतीची ज्योत जळूया. चला तर मग आपण सारे संघर्षाला जाऊ, चला तर मग आपण सारे संघर्षाला जाऊ. महापुरुषांचे विचार हे डोक्यावर न जाता ते डोक्यात येऊ, डोक्यात येऊ. थोडा विचार करा, बदल नक्की घडेल. धन्यवाद.
धन्यवाद सर, खूप उत्कृष्ट.
महापुरुष स्वतःला सिद्ध केलं, वाईट काम वाईट विचार सगळं रद्द केलं. पहिले शांती नव्हती, आपल्या धर्माची कोणालाही माहिती नव्हती. जे मी बोलतो ती गोष्ट नाही साधी सुधी. 1891 14 एप्रिल बाबांचा जन्म झाला. परिस्थिती कठीण होती, जीवनातली शांती नव्हती, कष्ट केले भरपूर, शाळेत पण जागा नव्हती, कसे कसे दिवस काढले. माणूस की तेव्हा नव्हती, भेदभाव झाला नाही, कोणी ध्यान दिलं, शिक्षणाची आवड, कधी कधी लाईट नव्हती, मेणबत्ती जवळ, कष्ट केले, भ्रष्ट केले ब्राह्मणाचे विचार, तुटला तो कायदा, चालू बाबांचा प्रचार, कायदा फक्त भीमाचा फायदा झाला आपल्याला. जय भीम बोला आणि शुद्ध करा मनाला, चांगली चांगली गोष्ट शिका, फॉलो करा बुद्धांना. आजकालच्या लोकांचे विचार कसे समजायचे, दगडाला कुंकू लावून देव बनले दगडाचे, देव काही करत नाही, करतो आपण कारनामे स्वतःचे, चरित्र शांतता विचार ठेवा बुद्धांचे, एक्सपेन्सिव्ह विचार बाबांचे. जय भीम बोला आणि जय भीम बोला, जय भीम बोला, फक्त जय भीम बोला, जय भीम बोला, जय भीम. मनुष्य जिंदा पर माणूस की.
धर्मग्रंथ वाचले, वाचताना फक्त एवढीच चूक झाली, बोटाला जिभेवर न्यावं लागलं, बोटाला जिभेवर न्यावं लागलं. मी धर्माला थुका लावला आणि माणूस झालो. मी धर्माला थुका लावला आणि माणूस झालो. दिवाळीला घर रंगवताना रंगाची पाट.
भीमाचे सुविचार विसरू नका, भीमाचे सुविचार विसरू नका. गटबाजी त्यागा तुम्ही, एकीने वागा तुम्ही. गटबाजी त्यागा तुम्ही, एकीने वागा तुम्ही. कुणा पुढे हात आपले पसरू नका. भीमाचे उपकार विसरू नका, भीमाचे सुविचार विसरू नका. 1995ला माझ्या वडिलांच्या कॅसेटमध्ये हे गीत आलेलं. त्यावेळेस कॅसेट्स विकल्या जायच्या. त्यावेळेस
भाव एकतेचे जर अंतरात असते, जर अंतरात असते, चुकले कुणी नसते, सारेच नेक असते. तलवारीचे तयांच्या न्यारेच टोक असते. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते. वामन प्रमाण सारे स्वार्थाने अंध असते. वामन प्रमाण सारे स्वार्थाने अंध नसते, स्वार्थाने अंध नसते. तुझ्या कृती प्रमाणे सारेच नेक असते. तलवारीचे तयांच्या न्यारेच टोक असते. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, जर पाच लोक असते.
जर पाच लोक असते. Thank you.
आज भिवंडीमध्ये जो आपला मूल निवासी मेळावा आहे तो अतिशय उत्तम पद्धतीनं साजरा करण्यात आला आणि राष्ट्रव्यापी मूल निवासी मेळावा राष्ट्रपिता ज्योतिबा आपण ठाणे जिल्हास्तरीय दरवर्षी हा कार्यक्रम राबवत असतो. यावेळेस भिवंडीमध्ये राबवण्यात आला. हा कार्यक्रम अतिशय उत्तम पद्धतीनं पार पाडला. त्यासाठी सर्व प्रेक्षकांचे जे इथं वेळातून वेळ काढून आले त्या सर्वांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि जो प्रबोधनात्मक वैचारिक कार्यक्रम ठेवण्यात आला होता त्या वैचारिक कार्यक्रमाला त्या विषयाला ज्या ज्या वक्त्यांनी न्याय दिला त्या संपूर्ण वक्त्यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि तसेच करिअर गाईडन्सचा जो आपला कार्यक्रम झाला ते आपले करिअर गायडन्सचे मंगेश बोरकर सर त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं त्यांनी माहिती दिली, त्यांचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आणि जी आपली कमिटी आहे, जी आपली बॉडी आहे, जसं उल्हासनगर असेल, ठाणा असेल किंवा ठाण्याची असेल किंवा ठाणे जिल्ह्याची असेल, भिवंडीची असेल, संपूर्ण Mulnivasi Sangh, Mulnivasi सभ्यता संघ, बामसेफ या सर्व कार्यकर्त्यांचा मी आभार व्यक्त करतो की तुम्ही वेळातला वेळ काढून इथं आलो आणि कार्यक्रमाला यशस्वी करू.